हे सांगायचं तात्पर्य हे आहे का 12 पत्रकार परिषदा झाल्या, पण एकही अधिकारी वर्ग त्याने हे खोटं काम, हे अत्याचारी आहेत, नराधम. जसे रांझाचा पाटील होता तर त्याप्रमाणे आहेत. मी काकांची कॉरिडॉर महामार्गात जाणारी महामार्गाच्या एका कडेची जमीन मौजे वावंजे सर्वे नंबर 123चा 2 एकूण क्षेत्र 38.70 गुंठेपैकी मी माझी रजिस्टर वाटणीपत्राने आलेली जमीन विक्री केली होती. त्यावेळी मी आजारी होतो म्हणून मी विक्री केली होती. पण यांनी हा कुठेतरी मरून जाणार आहे म्हणून काकांची देखील जमीन मी विक्री केली आहे असे षडयंत्र रचले होते व काकांची 4 कोटी रुपयाची जमीन विकून मी मरून गेलो. पण देव कुठेतरी आहे. याचसाठी जन्म घेईन मी देवा, तुझी चरण सेवा साधावया. हरिनाम संकीर्तन संतांचे पूजन, घालीन लोटांगण महाद्वारे. याचसाठी जन्म घेईन मी देवा, तुझी चरण सेवा साधावया. संतांची सेवा करण्यासाठी हा जन्म असतो. दुर्जनांचा संहार, दुष्टांचा संहार याच्यासाठी असतो. पण त्याने हे चुकीचं काम केलेलं आहे. मी जर मेलो असतो तर माझ्या कुटुंबावर आत्महत्या करण्याची वेळ आली असती. या हरामखोरांचा माझ्या दुसऱ्या जमिनीवर, निताळे येथील 2 एकर जमिनीवर या डोळा होता. यांनी विजय तलेकर यांनी, पण याच्या अगोदर मी माझे दैवत श्री शैलेशभाई मेहता साहेब व कैलासवासी CMD CK Mehta साहेब माझ्यासाठी दैवत आहेत. यांनी मला 2.5 वर्षानंतर व माझे दैवत माझे अन्नदाते जे के पाटील साहेब व माजी राज्यमंत्री सेना नेते सचिनभाऊ आहेर साहेब यांनी मला 2.75 वर्षानंतर परत कामाला घेतले. हे माझ्यासाठी देव आहेत. तसेच साहेब कुठेतरी ऐकत असतील, पोलिसातील देवता सोमनाथजी गाडगे साहेब, मी अलिबाग येथे 46 दिवस उपोषण करत असताना मी त्यांच्या दालनात परमिशन घेऊन जात असताना त्यांनी सांगितलं, गोंधळी तुम्ही विजयी व्हाल. म्हणजे मोठे मोठे हे पोलिसातील दैवत माझ्या पाठीशी आहे. त्याप्रमाणे LT Sanat साहेब, तिथला गोपनीय कक्षांचे हर्षद पाटील, तिथले आता हे महेश पाटील, पंकजजी शिंदे साहेब, कुंवर साहेब, तसेच सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीनजी ठाकरे साहेब हे माझ्यासाठी देव आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा संजयजी पाटील साहेब यांनी मला उपोषणाला परवानगी दिली आहे. जयरामजी पाटील साहेब महानगरपालिकेचे हे सुद्धा माझ्यासाठी देव आहेत.
सर, आज
थांबा थांबा जरा. तसेच तहसीलदार कचेरीचे नायब तहसीलदार संभाजी शेलार साहेब, अरे छावाच आहेत, आता छावा पिक्चर सुरू आहे, या छाव्याला सुद्धा अटक करण्यासाठी आपल्याच गद्दार लोकांनी हे केलं आहे. त्याचप्रमाणे माझं इथं घडलेलं आहे. आमच्या गावातील एक नतभ्रष्ट माणूस, मी त्याचं सारखं सारखं नाव घेत नाही, पण लोकांना सगळ्यांना माहीत आहे तो, त्याने हे षडयंत्र आखलेलं आहे. मी जर मेलो असतो आणि ते लोक सांगत होते मोजणी करताना, तुझी जमीन फक्त 10 गुंठेच भरते, माझी 19.35 होती, माझा हिस्सा कमी जरूर होता, 2-3 गुंठे तेवढी सरकावा. अगोदर त्यांनी खरेदी उत्तरेकडील हिस्स्यात 9 ते 10 गुंठे अतिक्रमण दाखवलं होतं, पण नंतर ज्यावेळी पोट हिस्सा मंजूर झाला त्यावेळी त्यांनी पूर्ण हिस्साच काकांच्या नावावर केला आहे. तरी पण ते काय बोलले नाही. पण मी पण सांगत होतो का जाऊ दे, काका माझे आहेत, काकांची मुलं माझे आहेत, आपण भावबंदकी जपतो. पण त्यांच्याच मुलाने एक खोटा अफिडेविट केलेला आहे आणि ते मिळावं म्हणून सन्माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहर ठाकरे साहेब यांचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीणजी भगत साहेब यांनी मला जिल्हा सत्र न्यायालय येथे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. या देवतामुळे मला हे शक्य झालं. कोणा मला कामाला जायला पण मी रोज इथे येतो, मी नसेल तर माझी बायको, कधीतरी मुलगा येतो माझ्या इथे. साखळी उपोषण सुरू आहे. त्या अनुषंगाने उपजिल्हाधिकारी, अप्पर जिल्हा दंडाधिकारी संदेशजी शिर्के साहेब यांनी सदर चौकशी लावलेली होती. त्यात 1/2/2023 रोजीचा अर्ज माझा भाऊ सुनील परशुराम गोंधळी, काका व काकांचा मुलगा 2 वर्ष माझ्याबरोबर होते, संपूर्ण कार्यालयात त्यांचे अर्ज आहेत. त्यांनी त्या अनुषंगाने सगळे तक्रार अर्ज त्यांनी केलेले आहेत, कारण 2 वर्ष ते माझ्यासोबत होते. परिषद जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग रायगड येथे केली होती मी. त्यांच्यावर काय कारवाई केली, कारण हे ते कबूल आले, मला 2 वेळा जमीन परत करायला तयार झाले होते. तरी सन्माननीय मी त्यांना वाईट बोलणार नाही कोणाला. पवनजी चांडक साहेब आता उपविभागीय अधिकारी आहेत, त्याच्या अगोदर मुंडके साहेब होते, त्यांनी मी सांगितलं यांना कॉरिडॉर महामार्गाचे पैसे देऊ नयेत कोणाला, परशुराम सीताराम गोंधळी व श्री विक्रांत गिरीश संसारे यांना. का तर यांनी मी काकांची जमीन स्वस्त किमतीत विक्री केली आहे असे सातबारा बनवले होते, मी कुठेतरी मरून जाणार आहे म्हणून. पण देव कुठेतरी पाठीशी असतो. या कामाने माझ्या आईचा महत्त्वाचा रोल आहे. आई माझी माऊलीला नवस बोलली होती का माझ्या मुलाला जिवंत ठेव, माझ्या मुलाला वाचव. माऊलीने कुठेतरी वाचवलेलं काहीतरी दिसतं.
पावलीने मी फास घेत असताना पण तो फास माझ्या गळ्यातनं निसटून मी पडलो खाली. की आई असते, आई उठली, अरे काय करतोस तू, फास कशाला घेतो तू, काय काय केलं नाही. कारण त्यांनी काय केलं आहे, संपूर्ण यांनी खोटेगिरी केलेली आहे. त्या हरचंद्र नारायण सुर्वे यांनी 31/8/2020 रोजी त्या मोजणी अर्जावर माझ्या सह्या नेल्या होत्या. खरेदी खतात व पोट हिस्सा मोजणीत वीज नकाशा बेकायदेशीर नकाशा जोडून माझी काकांची जमीन 4 कोटी रुपयांची आताची किंमत मी विकून मरून गेलो. पण देव कुठेतरी पाठीशी आहेत, तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आहेत, पोलिसातील देवतांचे आहेत, माझ्या मालकाचे आहे. मालकाने मला जसा श्रीकृष्णाने सुदामेवर माया केली होती तसंच केलं आहे. मला परत 2.75 वर्षांनी कामाला घेतलेलं आहे माझ्या शैलेशभाई मेहता साहेबांनी. कामी आमच्या ताई मानसी मॅडम यांच्याकडे खरेदी खत रद्द करण्याकामी दिलं होतं, पण त्यांच्याच मिस्टरांनी, त्यांनी काय त्यांना वेळ नसेल तर त्यांनी त्यांच्या मिस्टरांना दिलं, पण त्यांनी खोटा अफिडेविट केला होता. कारण अगोदर ते बोलले अरे ते समोरचा माणूस लोळून घेत येणार, पण नंतर तेच तू बोलतो पैसे घेतलेले, अरे मी माझ्या जमिनीचे पैसे मी 4,30,000 प्रमाणे पैसे घेतले होते गुंठा. पण त्याने अजून एक वचनचिठी मॅडम केलेलं आहे. वचनचिठी करार श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांनी माझी जमीन विक्री केली होती आणि सदर एजंट हरचंद्र नारायण सुर्वे यांनी काय सांगितलं, सदर तुमची जमीन जर कॉरिडॉर महामार्गात जात असेल तर आमचे शेठ श्री सिद्धार्थ नरेंद्र भल्ला तुम्हाला चांगला बाजारभाव देतील. पण त्यांनी कंप्लेंट उलट केलेला आहे. हा कुठेतरी मरणार आहे. हे षडयंत्र आखणारा आमच्या गावातील प्रकाश अंकुश खैरे याचं नाव आणि सगळे माझ्याकडे पुरावे आहेत. कारण त्यांच्याकडे 3 मिटिंग झालेल्या आहेत त्याच्या त्या अनुषंगाने त्यांचे सल्लागार डोंगडे साहेब रिटायर्ड तहसीलदार आहेत, ते त्यांनी सुद्धा सांगितलं आहे जो 24/12/2021 रोजी जो सातबारा झालेला आहे तो वाढीव सातबारा आहे. तर माझ्या ह्याच्यात काय झाले, मी काकांची जमीन विक्री करून गेलो, पण मी आजारातून वाचल्यामुळं त्यांनी एक वाढीव सातबारा केलेला आहे आणि हा भल्ला सगळ्यांना पैसे देतो म्हणून ते चाललं आहे. मला काय बोलतो, अरे तू काय केले लढ रहा है, तुम्हारा अंकल ते काका वो कुछ बोलता नाही. अरे मी सांगितलं काकांना माझ्या काही कळत नाही. त्या प्रकाश खैरेने त्याला सांगितल्यामुळं ते माझ्याबरोबर यायचे बंद झाले. पण मी कुठेतरी देव माझ्या पाठीशी आहेत, परशुराम सीताराम गुल्ले हे माझे देव आहेत. कारण माझे वडील वारल्यावर त्यांनीच माझं पालनपोषण केलेलं आहे. मी त्यांना वाईट नाही बोलणार. त्यांना कुठेतरी हे लोक चढवून ते आता माझ्याकडे आशेने बघतात. माझ्या पत्राच्या अनुषंगाने त्यांनी संपूर्ण चौकशी लागलेली आहे उपविभागीय अधिकारी, कारण सदर जमीन कॉरिडॉर महामार्गातील आहे. त्या अनुषंगाने उपविभागीय अधिकारी यांना एक पत्र जिल्हा अधीक्षक, कारण त्यांनी जे 21/9/2020 रोजी जे मोजणी झाली होती त्यानंतर जे 3 दिवसांनी जे आकारफोड पत्रक केलं आहे भूमी अभिलेख भालेराव साहेब यांनी, ते चुकीचं आहे. त्या माझ्या जमिनीतून त्यांना 14 गुंठे हेक्टर कॉरिडॉर महामार्ग संपत्तीची जमीन आहे, त्याच्यात जाणून घ्या. ते बघा मी हे लावले, माझी जागा विकले.
अर्धेदार.
आवाज इकडे.
हा बरे बघा, ही माझी जमीन मी विकले, तेवढीच नावावर व्हायला पाहिजे. पण त्यांनी मी 2 नंबर पूर्ण गटाचे पैसे घेतलेले आहेत. तो प्रत नकाशा रजिस्टर वाटणीपत्रानुसार आहे, बरोबर, हे ओके. पण आता काय करतात ते मला देताना याच्यावरती 1 टाकतात, खाली 2 टाकतात, पण ते रजिस्टर वाटण्याप्रमाणे पोट हिस्से होत नाहीत. रजिस्टर वाटणीप्रमाणे पोट हिस्से होत नाहीत. तर त्यांनी खरेदी खतातली विजय तळेकर साहेब अगोदरचे यांनी खरेदी खतातील 5 व इतर 2, मग त्यांनी आता मी दुरुस्ती रजिस्टर नंबर तोच, आता याच्या दुरुस्ती रजिस्टर नंबर लिहिले, हा याचा पण हाच आहे. आता जो केलाय ना त्याच्यात पण तोच, पण त्यांनी लगेच त्या पोट हिस्से चुकीचे होतात. आणि हा भल्ला काय सांगतो, हे सब तुम किया आहे. मग अगोदर काय केले, 24/12/2021 रोजी पूर्ण जमीन 38.70 गुंठे श्री विक्रांतगिरी संसाराच्या नावावर झाली. मग काकांना हिस्सा आहे कुठे? मी तर बरा झालो होतो, आपण पकडले जाऊ या भीतीने त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा, आता जो दिसतो माझ्या काकांना सातबारा, वाढीव सातबारा केलेला आहे. आणि ते मला 3 वेळा जमीन परत करायला तयार झाले, 3 वेळा. एक खोटा अफिडेविट बनवलं 21 जुलै 2022 रोजी, आणि तो अधीक्षकच आता मेन अधीक्षकच अटकेत आहे. तर त्याच्यासाठी मला 12/12/2000 रोजी मी संपूर्ण पानं मिळावीत, माझ्या देवतांनी मला हे दिलं, पत्र दिलं. साहेब प्रवीण भगत साहेब जनमाहिती अधिकारी यांनी तिकडले जनमाहिती अधिकारी यांना पत्र दिलं. त्या अनुषंगाने मी तिथं अपील अर्ज केलेला आहे 12/12/2024 रोजी. चुकीच्या आकारफोड 17/12/2024 रोजी हे केलेलं आहे, अपील अर्ज केलेला आहे, आव्हानित केलेला आहे.
जो खोटा पेपर बनवलेला आहे तो आपल्याला मिळाला का कोर्टाकडून आता?
हां, तेच आता भेटणार आहे. त्यांनी काय सांगितलं मग तिकडलं न्यायाधीश 1, जिल्हा सत्र न्यायाधीश 1 यांनी काय सांगितलं, गोंधळी हे 21 जुलै 2022 रोजीचं खोटं अफिडेविट हे पनवेल सत्र न्यायालय येथे केलेले दिसत आहे. पनवेल वरिष्ठ स्तर न्यायालय येथे केलेले दिसत आहे, पण तुम्ही तिथे एक साधा अर्ज करा. त्या अनुषंगाने मी अगोदर 12 पाणी अर्ज केला होता, तर ते मॅडम हसल्या, मग एवढे फाईल आहे तुमची, अजून छोटा करा. मी सांगितलं मॅडम मी छोटा अजून करेन, पण त्यात संपूर्ण मुद्दे येतील का हे अफिडेविट कसं चुकीचं आहे, हे अफिडेविट कसं चुकीचं आहे. मग मी आता 6 पाणी अर्ज केला आहे, त्याच्यात पण आले. कारण सदर अर्जाच्या अनुषंगाने मी 6/9/2023 रोजी अर्ज केला होता. त्या अर्ज केल्या केल्या लगेचच मला संतोष म्हात्रे, माझ्याच वकील माझे, त्यांचा फोन आला, काय रे तू कोर्टात खोटे नाटे अर्ज करतोस. मला मग सदर अफिडेविट वरिष्ठ स्तर न्यायालय विशेष दिवाणी दावा आता चालू आहे ना माझा 270/2023ने. सदर खोटं अफिडेविट याच्यात आलं तर त्याची सत्यता पडताळण्यात यावी असं म्हटल्या म्हटलं त्याने अर्ध्या तासात मला त्याचा फोन, काय रे खोटं नाटं अर्ज करतो, तुझे हात पाय मोडीन, तुला हॉस्पिटलला ॲडमिट करेन. सदर प्रकरण वसई विरार कॉरिडॉर महामार्गाचं आहे. उपजिल्हाधिकारी दत्तात्रय नवले साहेब यांना मी तक्रार अर्ज 3 केलेले आहेत. तर त्यांना सांगितलेलं आहे त्यांना का देऊ नये, त्याला कारण आहेत ना माझ्याकडं. दिवाणी दावा 270/2023ने चालू आहे. एक चुकीचा आकारपोट पत्रक 21/9/2020 रोजी मोजणी झाल्यानंतर केलेलं हे चुकीचा आकारपोट आव्हानित केलं आहे. कालच मी साहेबांजवळ बसलो होतो. सांगतात आता पोट बरोबर साहेब, बरं कसे काय पोट बरोबर आहेत, त्यांना कपडत काय लागला हसले ते. बघा माझा हिस्सा दक्षिणेकडचा, मी दक्षिणेकडची जागा विक्री केली होती, ती बरोबर 24/8/2020 रोजी नावावर झाली आहे.
1 आणि 2.
आता उत्तरेकडची जागा विक्री केलेली नाही तरी ती पण जागा 24/12/2021 रोजी नावावर झाली आहे. मग हा नावावर का झाली बरोबर आहेत का? आणि त्यांना सातबारा कुठला आहे 17.70 एक गुंठा वर्कस. हा मी 2 वर्षाने आजारातून बरा झाल्यानंतर पनवेल व अलिबाग येथे उपोषण केल्यानंतर बंद केलेलं आहे. त्याचं उत्तर त्याचा अपील अर्ज चालू आहे. तसेच मंडळ अधिकारी यांनी 6ला नोंद घेतलीच नाही, पण तलाठी सर्वांनी एक संगनमत केलं होतं. त्याच्यात सहदुय्यम निबंधक पनवेल 3 वर्ग 2 हेही सहभागी आहेत. त्यांच्यावर माझा आरोप आहे. त्यांनी खरेदी खतातली त्यांनी काय केला, नामदेव गोंधळी यांनी कबुली जबाब दिलेला आहे. अरे पण त्या कबुली जबाबाला 5 पर्याय आहेत ना. खरेदी खत पान 10/10/39वर काय, खरेदी खत 39 पानांचं आहे. त्या 39 पानांवर पान 10/39वर एकूण क्षेत्र 38.70 गुंठेपैकी 19.35 गुंठे जमिनीचा विषय आहे. पान 11/11/39वर काय आहे, सदर जमीन मध्यस्थ सिद्धार्थ नरेंद्र भल्ला यांच्यामार्फत विक्रांत संसार यांच्या नावावर आलेली आहे. 12वर काय आहे, सदर खरेदी खतात जोडलेल्या नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंगवलेलं आहे. तसा नकाशा जोडलाच नाही. त्यांनी भूमी अभिलेख कार्यालयातून 20/11/2019 रोजी काढलेला बेकायदेशीर नकाशा, सदर नकाशावर तिथले जनमाहिती अधिकारी नरेंद्र दामोदर नाईक यांची सही आहे. त्यांना बोलले अरे ते काय सांगतात, अरे काय नाटकं करतो तो, श्रीकृष्णाचं रूप घेतो, गणपती बनतो. हां, आता छत्रपती शिवाजी महाराज का बनलोय हे ऐकतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात महाराजांचा एवढा दरारा होता की शेतकऱ्यांच्या शेतातल्या देठाला हात लावू नका, हे त्यांचं हे होतं. म्हणजे गरीब शेतकऱ्यांना एवढं प्रोटेक्शन होतं, एवढं त्यांची मी सहानुभूती होती.
त्रास देऊ नका.
रांजाचे पाटलांनी एका बलात्कार केला, त्याच्यापेक्षा हे मोठा एवढा गुन्हा आहे. आता माझ्या संपूर्ण कुटुंबाची आत्महत्या झाली असते हे माझे साहेब जाणतात. मी तलवारबाजीची लढत पण केली होती. पण मला सांगायचं तात्पर्य काय, शेतकऱ्यांच्या शेतातल्या देठाला हात लावू नका ही महाराजांची ताकीद होती.
हो.
एवढा दरारा होता. पण इथं बघा, हे प्रशासनाची काहीही ताकद उरलेली नाही, काहीही त्यांचं हे नाही असंच मला वाटतं. पण मी त्यांना वंदन करतो, थांबा, वंदन करतो. आमदार महेशजी बादली साहेब, आमसभा 7 फेब्रुवारी 2025 रोजी झालेली होती. त्याच्यात त्यांनी मला 3 वेळा बोलण्याची चान्स दिला. जातानाच मी साहेबांना पायाला हात लावत होतो, पण साहेबांनी मला मदत केली खूप. महेश बादली साहेब, प्रशांत दादा साहेब पण बोलले का नामदेव गोंधळी यांना न्याय देण्याचा प्रयत्न होईल. तसेच मी विक्रांत दादा पाटील साहेब यांना सुद्धा भेटलेलं आहे हो, त्यांना पण भेटलेलं आहे. हे सगळे मला मदत करणार आहेत. हां, तसेच बाळराम शेठ यांनी पण संवाद साधलेला आहे तहसीलदारांशी आणि मला पण स्वतः बोललेले आहेत. कोण? विजय पाटील साहेब, का तुला न्याय मिळेल. त्यांनी या सर्वांनी उपविभागीय अधिकारी, कारण आता हे संदर्भीय पत्र दिलेलं आहे, त्यांनी काय म्हटलेलं आहे का नामदेव शंकर गोंधळी यांचा अर्ज फेटाळण्यात यावा, पण त्यांनी केलेले फेरफार व सातबारे हे बेकायदेशीर आहेत. हे मला सांगायचा उद्देश आहे या संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने. आणि त्याचा अपील अर्ज मी केलेला आहे आणि द्वितीय अपील कोकण भवन खंडपीठ येथं त्यांनी तोही मी 2 दिवसात करणार आहे.